स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
रायगड जिल्हा डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर आशुतोष कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. तर कर्जत मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर आशिष कर्वे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. रायगड मेडिकल असोसिएशन आणि कर्जत मेडिकल असोसिएशन यांच्या नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा नुकताच कर्जत डिकसळ येथील प्रतीक्षा लॉन्स येथे संपन्न झाला. यावेळी रायगड जिल्हा डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर आशुतोष कुलकर्णी आणि कर्जत मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर आशिष कर्वे यांनी पदभार स्वीकारलाय. या बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ वैद्यकीय कायदेशीर सल्लागार आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश बालद्वा आणि श्रुती फ्लेक्सीपॅक प्रायव्हेट लिमिटेडच्या संस्थापक व कार्यकारी संचालक डॉक्टर शरयू सावंत या उपस्थित होत्या. यावेळी माजी अध्यक्ष डॉक्टर निशिगंध आठवले, माजी सचिव डॉक्टर राजेंद्र चांदोरकर आणि खजिनदार डॉक्टर नवल किशोर साबू यांनी 2025-26 या नवीन कार्यकारिणीसाठी रायगड मेडिकल असोसिएशनचा कार्यभार सुपूर्द केला. कर्जत मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर आशिष कर्वे यांनी अध्यक्ष म्हणून मावळते अध्यक्ष डॉक्टर अमित ओसवाल यांच्याकडून पदभार स्वीकारला, तर डॉक्टर जयश्री देशमुख यांना सचिव पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दरम्यान निवडलेल्या सदस्यांमध्ये डॉक्टर राहुल ओसवाल खजिनदार, डॉक्टर शीतल कराळे संपादक, डॉक्टर आदित्य जंगम उपाध्यक्ष, डॉक्टर कुणाल राठोड महासचिव, डॉक्टर गणेश मेंगाळ सहखजिनदार आणि डॉक्टर कामिनी महसूल सहसंपादक म्हणून काम पाहणार आहेत. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.